सदोष नोकर भरती आणि पेपर फुटीच्या निषेधार्थ शहरात new arts commerce and science महाविद्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. आम आदमी पार्टीच्या वतीने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपर फुटी प्रकरणी न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समिती स्थापन करून चौकशी करण्याची मागणी केली. या आंदोलनात जिल्हा समन्वयक प्राध्यापक अशोक डोंगरे, शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, संघटन मंत्री महेश शिंदे, महासचिव दिलीप घुले, उपाध्यक्ष गणेश मारवाडे, कला सांस्कृतिक आघाडी अध्यक्ष प्रकाश वडवणीकर, रिक्षा आघाडी उपाध्यक्ष गणेश शिंदे, व्यापारी आघाडी अध्यक्ष राजेंद्र समाल आदींसह कार्यकर्ते आणि युवक सहभागी झाले होते. आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री devendrafadnavis यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिले नाही. यामुळे पार्टीचे राज्यभर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आक्रोश आंदोलन सुरू असल्याचे आपच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. पेपरफुटी प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई होत नसल्याने राज्य सरकारच्या भूमिकेवर आपच्या वतीने संशय व्यक्त करण्यात आला. पेपरफुटीचे प्रकरण यापुढेही सुरू राहिल्यास आपच्या माध्यमातून राज्यभर गंभीर आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा जिल्हा समन्वयक प्राध्यापक अशोक डोंगरे यांनी दिला.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. पेपर फोडणाऱ्या शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.